हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. तर आज गुरुवार, मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर सगळ्यांना तिसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर उपवास तर सगळ्यांनाच असतात गुरुवारचे. माझा पण आज तिसरा गुरुवार आहे. त्यामुळं मी म्हणलं चला आता व्हिडिओ आहे टाईम तर बनवूया व्हिडिओ, कारण परत पोरांना आणायला जायचे बारा वाजता म्हणून. तर काहीच मग आज स्पेशल सगळ्यांचं काहीतरी वेगळं असतं. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मला कमेंट आल्या होत्या की ताई, अक्षय भाऊंनी मला कमेंट केली होती की ताई राजेशाही सोहळा कसा पार पाडला. एवढं खूप छान पद्धतीने महाकाली आणि महाकालचं लग्न झालं. एवढं मी कधी बघितलं पण नव्हतं लाईफमध्ये असं असतं म्हणून. ते खरंच खूप छान त्यांचं होतं. म्हणजे त्यांचा गाण्याचा कार्यक्रम नऊ तारखेला झाला आणि दहा तारखेला हळद, साखरपुडा आणि लग्न असं होतं. खूप छान पद्धतीने जसं आपलं मा पोरापोरींचं लग्न आपण करतो ना त्या पद्धतीने ते लग्न झालं. आणि खरंच खूप छान म्हणजे मनाला लाजवेल अशा पद्धतीचा सोहळा पार पाडला. तर काल विषय काय झाला, ते होतं साडेपाचला आणि मला गाडी ओला करून जायचं म्हणल्यावर थोडा उशीर लागलाच. तर घरातून निघता करता मला सहा वाजले आणि एवढं ट्रॅफिक होतं की मी तिथं फार सव्वा नऊला पोहोचले. सव्वा नऊला पोहोचले तर थोडी गर्दी कमी झाली होती, त्यामुळे काही वाटलं नाही. आणि खरंच म्हणतात ना, मान सन्मान काय असतो हे फक्त जे इज्जत आहे ज्या लोकांना आणि ज्यांचं नाव आहे त्यांनाच कळतं मान सन्मान म्हणजे काय असतं. तर काल मी गेले, एवढं छान पद्धतीने त्यांनी आमचा पाहुणचार केला. आज मच्छिंद्र महाराज होते, ऋषिकेश मिसळ होता, सुधीर भाऊ होते ज्यांनी आम्हाला आमंत्रण केलं होतं. तेवढ्याने एवढं छान पाहुणचार केला की तिथे गेल्यानंतर कालेश्वर महाकालीचं दर्शन पायथ्याला आपल्याला पर पाया पडून मिळालं. आणि जे बाकीचे होते त्यांना गेटपासून, सगळ्यांनाच माहिती गेटपासून दर्शन घ्यावं लागतं. तर आमचं खूप छान तिथं सत्कार वगैरे झाला. आणि माझ्यासोबत माझी आई असते, त्यामुळं मी कुठेही जायचं म्हटलं तरी मी घाबरत नाही माझ्यासंग. तर मस्त ओला वगैरे केली मी इथून, पण ट्रॅफिक एवढं लागलं की अक्षरशः जायला आहे ना मला सात आठ नऊ साडेतीन तास लागले मला जायला वारजे माळवाडीला. तर मी माझ्या पहिला आयुष्यातला क्षण म्हणजे मी तिथं गेले आणि एक रील स्टार म्हणून आणि एक यूट्यूबर म्हणून आपल्याला ओळख निर्माण झाली. आणि सगळं श्रेय मी सोमनाथ दरगुडेला देते की तुझ्यामुळं तरी मला लोकं ओळखायला लागली आणि माझ्यामुळं तुला ओळखायला लागली लोकं, एवढं ध्यानात ठेव. तर तिथं गेल्यानंतर सगळे अशी लोकं बसले होती. पहिलं मी मी काय करायची पहिली की जेव्हा जायची ना तेव्हा ही रील स्टार आहे बरं का, ही रील स्टार आहे, हा अभिनेते बरं का, याच्यासमोर आपल्याला फोटो काढायला पाहिजे.
पण जेव्हा आपलं नाव लौकिक असतं ना, तेव्हा लोक चार लोक आपल्याकडे फोटो काढण्यासाठी येतात ना, एवढं छान वाटतं ना की लाईफमध्ये आपण पैसा नाही, आपण माणसं कमवली. आणि लाईफमध्ये माझ्या इथं मला एकच सांगणं आहे, लाईफमध्ये पैसा महत्त्वाचा नाही आहे, तुमच्या पैशाला कोणी विचारत नाही आहे. लाईफमध्ये इज्जत मान सन्मान असेल ना तर अख्खं गाव तुमच्या वाईट कामाला <clears throat> वाईट वेळेत लोक येतात. तर तेवढं खरंच आहे. काल एवढं छान वाटलं की जे येईन ते फोटो काढत होतं, जे येईन ते फोटो काढत होतं आणि लोक आपल्याला विचारत होते की बा तुमची I D कोणती आहे, काय आहे. खरंच खूप छान वाटलं. आणि मेन पॉईंट आहे ना, सगळ्यात विशेष महत्त्व असं आहे की लोकांचं म्हणणं काय आहे की मी मोबाईलमध्ये वेगळी दिसते आणि समोर वेगळी दिसते. आता काय माहिती ते देवालाच माहिती मी कशी दिसते आणि कशी नाही, मला पण नाही माहिती मी कशी दिसते. मोबाईलमध्ये म्हणतात मॅडम तुम्ही एकदम नाही का हे काहीच खूप काळ्या नाही, खूप काळ्या दिसता वगैरे, पण तुम्ही समोर खरंच खूप स्मार्ट आहे. आणि मी खरंच सांगते, मला एवढं काल कळालं मी खरंच दिसाय स्मार्ट आहे. कारण जेवढं लांबून पुरी आले होते ना त्या मोबाईलमध्ये लई चिकण्या दिसतात आणि समोर तर त्यांना आकारच नव्हता, अशा पुरी होत्या. तर चला जाऊ, तो त्यांचा विषय आला. पण आज आपल्याकडं आपण पण खरंच चांगला आहोत एवढं मला कळालं. टेन्शन काय प्रत्येकाच्या घरोदारी टेन्शन आहेच, सगळ्यांच्या घरी मातीच्या चुलीची, त्यामुळे तो विषयच नाही आहे. तर खरंच खूप छान वाटलं. परत मला असं मी म्हणते, मला परत कुणी असं बोलवलं ना मी खरंच आवर्जून जाईन. आणि इथं लोकांना काय वाटतं पेडणी जाते, पेडणी नाही गेलेलो आम्ही, फ्रीमध्येच गेलेलो आहे, कारण महाकालीचं होतं तेव्हा आपण पेड घेतलेलं नाही आहे, आपण आपल्या स्वखर्चाने गेलेलो आहे त्यामुळं. आणि परत एक विषय असा होता की लोकं म्हणले की का काय झालं, तर एवढं विषय झाला की मला व्हिडिओज काढता नाही आले, कारण माझ्यासोबत काही पोरी नव्हते काल, त्यामुळे व्हिडिओ काढताना आईला काही जमत नाही व्हिडिओ काढणं, त्यामुळं काय आईने काही काढले नाही. पण मी फोटो काढलेले, तर मी फोटो दाखवू शकते की नाही का कोण कोण आलतं, कोणते कोणते मोठे रील स्टार आलते. आणि खरंच मोठे रील स्टार आहे ते दोघं पण नवरा बायको, खूप छान. आत्ताच त्यांचं एक गाणं आलेलं आहे ते करणीवर नाही का, कोणी ग बया जादू टोना केला माझा नवरा काय असं काहीतरी गाणे बाबा, मी पण त्याच्यावर रील बनवलेलं आहे. तर ते खरंच दोघं नवरा बायको रील स्टार आलेले होते आणि खरंच खूप छान, त्यांना पण भेटून खूप छान वाटलं. आणि दीप्ती दीप्तीताई पण आल्या होत्या, त्यांचं आडनाव आता लक्षात नाही माझ्या, दीप्तीताई पण आलेल्या होत्या, तर मी त्यांचे फोटो शेअर करते. मला सांगा की नाही का काल एकदम सिम्पल गेले होते, कारण मला एकतर गाडीमध्ये उलट्या वगैरे होतात, गाडी लागते, त्यामुळं मला असं म्हणजे इच्छाच नव्हती. चला मी पहिले फोटो दाखवते आणि मग पाहू. दीप्तीताई पण आलेले होते काल तिथं महाकाली महाकालीच्या लग्नासाठी. ही एक सोनाली म्हणून आहे, ही पण रील स्टारच आहे.
हे मच्छिंद्र महाराज यांनी आम्हाला इव्हेंट केलं, इन्व्हाइट केलं होतं की बाबा या महाकालीचं लग्न वगैरे,
काम लगेच टाइम होती आणाय.
महाकालीचं लग्न वगैरे म्हणून आम्ही गेलो होतो.
अकरा वाजले.
या दीप्तीताई ह्या सगळ्या रील स्टार आहेत. ह्या धाराशिवच्या दोघी जण होत्या आणि सोनाली काय हडपसरमधलीच, त्यामुळे काही विषयच नाही आहे. आणि ही सगळ्यात मोठी रील स्टार म्हणावं लागेल, खरंच रील स्टार आहे ही. जे आत्ता गाणं आत्ता रिलीज झालेलं आहे गाणं कुणी ग बाया जादूटोणा केला, तर ह्या खरंच दीप्तीताईंचा स्वभाव, ह्या ह्या ताईंचा एक स्वभाव खूप छान आहे. खरंच त्यांना असं वाटत नाही की मी एक रील स्टार आहे, मी कसा फोटो काढू, काही नाही. खूप छान त्या सगळ्यांसंग फोटो काढीत होत्या. ही एक रील स्टार आहे. तर खरंच खूप छान वाटलं यांना भेटून. मेन ह्या ह्या ताईंना खूप, ह्या ह्या सरांना महाराजांना पण खूप छान वाटलं त्यांच्यासंग बोलून. ह्या मेन ह्या ताईंना भेटून खरंच खूप छान वाटलं. खूप छान राजेशाही सोहळा पण पार पाडला. आणि खरंच सांगा, माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर कमेंट करत जा, लाईक करत जा आणि व्हिडिओ आपले जसे जसं शेअर करत जा. कारण विषय काय होतोय आता शेअर होत नाही आहे आणि व्ह्यूज पण खरंच खूप कमी यायला लागले. ठीक आहे, ही माझी चुकी आहे, मी डेली टाकत नाही व्हिडिओ म्हणून. तर आता इथून पुढं प्रयत्न नक्कीच करेल रेग्युलर व्हिडिओ टाकायचा. फक्त तुम्ही मला सपोर्ट करा आणि सपोर्टची खरंच खूप गरज आहे आपल्याला. अजून कितीतरी दोन हजार वॉच टाईम कंप्लीट लागतोय, तेव्हा आपला पुढची जी प्रोसेस आहे ती चालू होईल. तर खरंच तुम्ही जेवढं जसं जसं शेअर करत जा आणि मेन व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ बघितले ना तरच ते कळतं की बाबा नाही का वॉच टाईम कंप्लीट होतोय, काय होतंय. तर चला व्हिडिओ आपला कंटिन्यू करा, कारण आता मी आंघोळ वगैरे केलेली आहे. आता देवपूजा मांडायची आज गुरुवार आहे, पण म्हणलं पहिलं चहा प्यावा तर तरतरी येते. चला मग आपण व्हिडिओ फक्त कंटिन्यू करा सगळ्यांनी. पुढं घे, पुढं घे. आपलं देवाचं गुरुवारचं व्रत आहे, गुरुवारचं दाखवते मी. आपलं साधं साध्या पद्धतीने कसं बसवतो आपण. लोक काय काय त्या नारळाला काय त्याची अवस्था करीत आहेत.
दोन मिनिट.
महालक्ष्मी हे हे नाही आणलं बाई, विणी नाही आणली.
त्याच्याकडे येणीच नव्हती. एक दुसऱ्या गावात काल वळाले कुठं ती एक गाठ आहे ती बरं तिथं दिलीच नाही म्हणून
अरे पण कसं दिलं येड्या तुम्ही पैसे देऊन द्यायचं मग
दुसऱ्याकडून घेतली. इकडून डाव्या साईडने आले उजव्या झाला तमाशा.
काय बरं. हा
तुझा फोन आता.
तुझी बहीण आहे ना
उरकते ना पटकन वा.
हा, मी तेच म्हणलं, हार असं काय आणलं एवढं पैसे देऊन पण देवाला हार.
प्लास्टिकचा.
हे नको ना.
खाली सोडायचं तुला आपला बांधला.
चल माहिती भाऊ तुझं फोन घेऊन जा.
असंच
तो तो फोन घेऊन ये. यार हे जाऊ दे, आपण आले आपण आले बापू. चल बाहेर बाहेर. आणि काय नको ठीक आहे.
पण माझं का नाही चाललं.
मग मी ठीक आहे. ओय, गाडी आली. इकडे इकडे गाडी आली.
बस बस. झालेली देवपूजा अशा पद्धतीने आमची देवीची देवपूजा झालेली आहे. ही आमची काळूबाई, तुळजापूरची आई. काय ग बाई हे?
काळूबाई तुझी आईची पूजवानी आणि तिथं ना इथं त्रिशूल आणि ना तिथं ना अं, नारियल पाणी वर टाकले.
आणि तर काय देवी.
हम्म.
अशी पद्धतीने देवपूजा झालेली आहे. मग माझे व्हिडिओ आवडत असतील तर सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा आणि जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा विसरू नका. आता नवीन नवीन व्हिडिओ आपण थोडे थोडे अपडेट घेऊया आता व्हिडिओचे. सध्या आपण सोमनाथ दरगुडेला थोडं मागे ठेवलेलं आहे. आता आपण आपली लाईफ आहे, आपण आपली एन्जॉय करताना व्हिडिओ शेअर करत जाणार आहे. सोमनाथ दरगुडे थोडा आता लांब ठेवला आहे, त्याचा थोडा कॅच थोडा कमी करूया, म्हणजे त्याला जरा लोड यायचा नाही, उगाच माझ्यामध्ये त्याला थोडाफार लोड येईल म्हणून त्याचा विषय थोडा क्लोज करूया. करतोय आयुष, करू द्या सुखाने, आपण पण त्याला लोड येते, त्याला कधीतरी धप्पा द्यायचा, सारखा धप्पा नाही द्यायचा. चला भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. लाईक करा विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या याच्यावर मला व्हिडिओ बनवायला आवडेल मला ते पण सांगा, की कमेंट करून सांगा की ताई याच्यावर व्हिडिओ बनव. आणि भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये. आणि नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि शेअर करा विसरू नका. Bye bye.